हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? पंधरा टक्के all India quota private B M S B H M S second राऊंडचे registration हे सुरू झालेले आहे. चोवीस नऊ दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे. लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व डिटेल्स वाईज सांगितलेलं आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी हे रजिस्ट्रेशन पहिल्या राऊंडला केले नव्हते तर सेकंड राऊंडला हे रजिस्ट्रेशन करू शकतात आणि तुमच्याकडे फक्त हा लास्ट चान्स राहील. यानंतर पुढचा राऊंड ह्याचा होत नसतो. आलं लक्षात? समजलं? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, महाराष्ट्रामधले बीएमएस चे प्रायव्हेटचे टॉप पंधरा कॉलेजचा कट ऑफ मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, जे की तुम्हाला पंच्याऐंशी टक्क्यामध्ये ते कॉलेज भेटणं पॉसिबल नाहीये, पण पंधरा टक्क्यामध्ये ते तुम्हाला भेटू शकतं. तर आपण त्याचा कट ऑफ पाहणार आहोत. आणि कट ऑफ कसा पाहणार आहोत, पंच्याऐंशी टक्के कोटा पहिला राऊंड आणि पंधरा टक्के कोटा पहिल्या राऊंडचा कट ऑफ आपण पाहणार आहोत. हे पंधरा कॉलेजेस पंच्याऐंशी टक्क्यामध्ये कोणत्या ऑल इंडिया रँकला लागलेले आहेत पहिल्या राऊंडसाठी आणि पंधरा टक्क्यामध्ये कोणत्या ऑल इंडिया रँकसाठी लागलेले आहेत हे आपण पाहणार आहोत. ॲज वेल ॲज मी तुम्हाला सांगेल की पंधरा टक्क्यामध्ये या कॉलेजला किती जागा आहेत आणि मोस्ट ऑफ या या ठिकाणी कॅटेगरीचा बेनिफिट भेटतो, तुम्हाला स्कॉलरशिपचा फॉर्म भरावा लागेल, हे मी नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये डिस्कस करेलच. आणि शेवटचं कॉलेज वाईज फीस किती आहे ते देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, पंधरा टक्के all India quota B M S B H M S second राऊंडचे registration start झालेले आहे आणि चोवीस तारीख शेवटची आहे. ओके, यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना तीनशे पन्नासच्या पुढे मार्क आहेत, ज्या विद्यार्थ्यांना तीनशे पन्नासच्या पुढे मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. ओके, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये टॉप पंधरा बीएमएस चे कॉलेजचे कट ऑफ शेअर करणार आहे. ओके, यानंतर टॉप बीएमएस चे पंधरा कॉलेजची फीस पण सांगणार आहे आणि सीट्स पण सांगणार आहे. आणि हे पंधरा कॉलेजेस पंच्याऐंशी टक्के कोटा आणि पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा पहिल्या राऊंडला कोणत्या ऑल इंडिया रँकला लागलेले आहेत आपण ते सर्व आज डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, चोवीस नऊ दोन हजार पंचवीस शेवटची तारीख आहे, लास्ट चान्स आहे. ज्या विद्यार्थ्यांना तीनशे वीस किंवा तीनशे पन्नासच्या पुढे मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांनी मस्ट वॉच, हा शेवटचा लास्ट चान्स आहे तुमच्यासाठी. ओके, ते कशामुळे ते तुम्हाला आता सांगतो. ओके, सो गाईज टॉप पंधरा बीएमएस प्रायव्हेटचे कॉलेजचा कट ऑफ आपण पाहणार आहोत. पंच्याऐंशी टक्के कोटा आणि पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा पहिल्या राऊंडचा काय आलेला आहे दोन हजार पंचवीस साठी. ओके, आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप पंधरा कॉलेजचा कट ऑफ पहा. ओके, सो गाईज पहिलं कॉलेज आहे एक नंबरचं, एकतीस अकरा कॉलेजचा कोड आहे, सुमतीबाई शहा आयुर्वेदिक कॉलेज जे की पुण्याचं आहे. हे कॉलेज पंच्याऐंशी टक्के स्टेट कोट्यामध्ये एक लाख बारा हजार तीनशे साठ या ऑल इंडिया रँकला लागलेला आहे आणि त्या विद्यार्थ्याचा स्कोर होता चारशे छप्पन. ओके, या कॉलेजची फीस एक लाख अठ्ठ्याण्णव हजार आहे. ओके, यामध्ये पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्याला या कॉलेजचा कट ऑफ किती गेलेला आहे पहिल्या राऊंडसाठी? एक लाख सत्तेचाळीस हजार नऊ, एक लाख सत्तेचाळीस हजार नऊ एवढा कट ऑफ गेलेला आहे. तुम्ही कट ऑफचा फरक पहा. ओके, आणि या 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 ठिकाणी पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी नऊ जागा आहेत या कॉलेजच्या. ओके, लक्षात. यानंतर दोन नंबरचं कॉलेज आहे एकतीस दहा कॉलेजचा कोड आहे पीडीए आयुर्वेदिक कॉलेज, जे की पुण्याचं दुसरं कॉलेज आहे. ओके, पंच्याऐंशी टक्क्यामध्ये हे कॉलेज एक लाख एकतीस हजार चारशे सत्तर या ऑल इंडिया रँकला भेटलेला आहे आणि त्या विद्यार्थ्याचा स्कोर होता चारशे चौवेचाळीस. ओके, या कॉलेजची फीस साधारणतः दोन लाख एकोणतीस हजार पाचशे साठ रुपये आहे. ओके, लक्षात. आणि हे कॉलेज पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामध्ये पहिल्या राऊंडला एक लाख पासष्ट हजार चारशे सदोतीस या ऑल इंडिया रँकला भेटलेला आहे आणि या ठिकाणी नऊ सीट्स आहेत. तुम्ही फरक स्वतः पहा. लक्षात समजलं? वाटलं तर तुम्ही स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता. लक्षात समजलं तुम्हाला? यानंतर आपलं तिसरं कॉलेज आहे तेहतीस बेचाळीस कॉलेजचा कोड आहे C S M double S Ayurvedic college, जे की छत्रपती संभाजीनगरचं कॉलेज आहे. हे कॉलेज पंच्याऐंशी टक्क्यामध्ये पहिल्या राऊंडला एक लाख सदोतीस हजार चारशे दोन या रँकला लागलेला आहे आणि या कॉलेजचा कट ऑफ होता चारशे चाळीस. ओके, पण हे या कॉलेजची फीस एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे आहे. ओके, पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी हेच कॉलेज एक लाख ऐंशी हजार आठशे सत्तर या ऑल इंडिया रँकला लागलेला आहे आणि या कॉलेजला आहे पंधरा जागा पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी. आलं लक्षात? यानंतर चौथ्या नंबरचं कॉलेज पहा, एकतीस झिरो नऊ कॉलेजचा कोड आहे बीएसडीटी आयुर्वेदिक कॉलेज, जे की वाघोलीचं आहे आणि हे कॉलेज पुण्याचं आहे. ओके, हे कॉलेज पंच्याऐंशी टक्क्यामध्ये पहिल्या राऊंडला एक लाख अडतीस हजार चारशे सव्वीस या ऑल इंडिया रँकला लागलेला आहे, म्हणजे चारशे चाळीस या स्कोअरला भेटलेला आहे. पण या कॉलेजची फीस एक लाख पन्नास हजार आहे, थोडीशी कमी आहे. हे कॉलेज पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामध्ये एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे सत्तेचाळीस या ऑल इंडिया रँकला भेटलेला आहे आणि या ठिकाणी नऊ जागा आहेत ऑल इंडिया कोट्यासाठी. ओके, लक्षात. यानंतर पाचव्या नंबरचं कॉलेज आहे एकतीस झिरो चार कॉलेजचा कोड आहे वाय एम टी आयुर्वेदिक कॉलेज, जे की मुंबईचं आहे. हे कॉलेज पंच्याऐंशी टक्क्यामध्ये पहिल्या राऊंडला एक लाख पस्तीस हजार चारशे सत्तावीस या ऑल इंडिया रँकला भेटलेला आहे आणि चारशे एक्केचाळीस त्या विद्यार्थ्याचा स्कोर होता. या कॉलेजची फीस दोन लाख सत्तर हजार आहे. ओके, पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी हे कॉलेज पहिल्या राऊंडला एक लाख पंच्याण्णव हजार तीस या ऑल इंडिया रँकला भेटलेला आहे आणि या ठिकाणी पंधरा सीट्स आहेत. ओके, पंधरा जागा आहेत. ठीक आहे, यानंतर पुढचं कॉलेज आहे सहाव्या नंबरचं, एकतीस सव्वीस कॉलेजचा कोड आहे श्री सप्तशृंगी आयुर्वेदिक कॉलेज, जे की नाशिकचं कॉलेज आहे. हे कॉलेज पंच्याऐंशी टक्क्यामध्ये पहिल्या राऊंडला एक लाख बावन्न हजार तीनशे ब्याऐंशी या ऑल इंडिया रँकला भेटलेलं आहे आणि त्या विद्यार्थ्याचा स्कोर होता चारशे बत्तीस. ओके, आणि या कॉलेजची फी साधारणतः दोन लाख आहे. ओके, आता हे कॉलेज पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी पहिल्या राऊंडला दोन लाख नऊ हजार चारशे या ऑल इंडिया रँकला भेटलेला आहे. तुम्ही स्वतः पहा किती डिफरन्स आलेला आहे आणि या ठिकाणी पंधरा जागा आहेत ऑल इंडिया कोट्यासाठी. ओके, यानंतर सातव्या नंबरचं कॉलेज आहे एकतीस अठरा कॉलेजचा कोड आहे अण्णासाहेब डांगे आयुर्वेदिक कॉलेज, जे की सांगलीचं आहे. हे कॉलेज पहिल्या राऊंडला पंच्याऐंशी टक्क्यामध्ये एक लाख अठ्ठावन्न हजार सातशे त्र्याण्णव या ऑल इंडिया रँकला भेटलेला आहे आणि त्या विद्यार्थ्याचा स्कोर होता चारशे अठ्ठावीस. या कॉलेजची फीस देखील दोन लाख आहे. ओके, पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा अण्णासाहेब डांगे पहिल्या राऊंडचा ऑल इंडिया रँक काय आलेला आहे दोन लाख सत्तावीस हजार त्रेसष्ट या ऑल इंडिया रँकला भेटलेला आहे पंधरा टक्क्यामध्ये. डिफरन्स तुम्ही स्वतः पहा आणि सीट्स या ठिकाणी पंधरा आहेत. ओके, यानंतर पुढचं पहा, आठव्या नंबरचं कॉलेज आहे एकतीस एकसष्ट कॉलेजचा कोड आहे S M B T Ayurvedic college, जे की नाशिकचं आहे. हे कॉलेज पंच्याऐंशी टक्क्यामध्ये एक लाख एकोणसाठ हजार नऊशे एकोणचाळीस या ऑल इंडिया रँकला भेटलेला आहे आणि त्या विद्यार्थ्याचा स्कोर होता चारशे सत्तावीस. या कॉलेजची फी साधारणतः तीन लाख आहे. त्याच्यामुळे ह्या या ठिकाणी पंधरा टक्क्यामध्ये विद्यार्थ्यांनी जास्त टाकले नाहीयेत. ओके, तर पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्याला हे कॉलेज दोन लाख एकोणतीस हजार तीनशे सात या ऑल इंडिया रँकला गेलेला आहे आणि या ठिकाणी पंधरा सीट्स आहेत ऑल इंडिया कोट्यासाठी. ओके, यानंतर नवव्या नंबरचं कॉलेज आहे बत्तीस चौतीस कॉलेजचा कोड आहे भाऊसाहेब मुलक आयुर्वेदिक कॉलेज, जे की नागपूरचं आहे. ओके, नागपूरचं हे कॉलेज पंच्याऐंशी टक्क्यामध्ये एक लाख चौऱ्याहत्तर हजार नऊशे बहात्तर या ऑल इंडिया रँकला गेलेला आहे पहिल्या राऊंडला आणि हे कॉलेज चारशे एकोणीस या मार्काला भेटलेलं आहे पंच्याऐंशी टक्क्यामध्ये. ओके, आणि या कॉलेजची फी साधारणतः एक लाख बहात्तर हजार आठशे आहे. ओके, पंधरा टक्क्यामध्ये हे कॉलेज पहिल्या राऊंडला दोन लाख सदतीस हजार तीनशे पंच्याण्णव या ऑल इंडिया रँकला भेटलेला आहे आणि या ठिकाणी पंधरा जागा आहेत. ओके, यानंतर दहावं कॉलेज आहे एकतीस तेवीस कॉलेजचा कोड आहे प्रवरा आयुर्वेदिक कॉलेज, जे की अहमदनगरचं आहे. लक्षात, अहमदनगरचं. ह्या कॉलेजचा पंच्याऐंशी टक्क्याचा पहिल्या राऊंडचा ऑल इंडिया रँक काय आहे एक लाख त्र्याहत्तर हजार आठशे पंचवीस ही ऑल इंडिया रँक आहे आणि स्कोर काय आहे त्या विद्यार्थ्याचा चारशे एकोणीस. ओके, आणि या कॉलेजची फीस साधारणतः एक लाख साठ हजार आहे. ओके, पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी पहिल्या राऊंडचा या कॉलेजचा ऑल इंडिया रँक आहे दोन लाख पंचेचाळीस हजार दहा आणि या ठिकाणी पंधरा सीट्स आहेत. ओके, यानंतर अकरा नंबरचं कॉलेज आहे बत्तीस सत्याहत्तर कॉलेजचा कोड आहे दत्ता मेघे आयुर्वेदिक कॉलेज जे की नागपूरचं आहे, हे कॉलेज पंच्याऐंशी टक्क्यामध्ये पहिल्या राऊंडला एक लाख शहात्तर हजार सहाशे एकोणनव्वद या ऑल इंडिया रँकला भेटलेला आहे आणि या विद्यार्थ्याचा स्कोर होता चारशे अठरा. ओके, या कॉलेजची फी साधारणतः एक लाख पंच्याहत्तर हजार आहे. ठीक आहे, यानंतर हेच कॉलेज पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी दोन लाख पंचावन्न हजार दोनशे त्र्याहत्तर या ऑल इंडिया रँकला भेटलेला आहे आणि या ठिकाणी पंधरा सीट्स आहेत ऑल इंडिया टक्के कोट्यासाठी. ओके, यानंतर पुढचं कॉलेज आहे बारा नंबरचं, एकतीस चौदा कॉलेजचा कोड आहे यशवंत आयुर्वेदिक कॉलेज जे की कोल्हापूरचं कॉलेज आहे. हे कॉलेज पंच्याऐंशी टक्क्यामध्ये पहिल्या राऊंडला दोन लाख बावन्न हजार एकशे चौवेचाळीस या ऑल इंडिया रँकला भेटलेला आहे आणि त्या विद्यार्थ्याचा स्कोर होता तीनशे एकोणऐंशी. ओके, या कॉलेजची फी साधारणतः दोन लाख बावीस हजार चारशे एवढी आहे. ओके, यानंतर हे कॉलेज पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी पहिल्या राऊंडला दोन लाख सत्तावन्न हजार पाचशे त्र्याण्णव या ऑल इंडिया रँकला भेटलेला आहे आणि या ठिकाणी पंधरा सीट्स आहेत. ओके, यानंतर पुढचं कॉलेज आहे तेरा नंबरचं, एकतीस चोवीस कॉलेजचा कोड आहे सिद्धकला आयुर्वेदिक कॉलेज जे की अहमदनगरचं कॉलेज आहे. हे कॉलेज पंच्याऐंशी टक्क्यामध्ये पहिल्या राऊंडला दोन लाख एक हजार तीनशे पंधरा या ऑल इंडिया रँकला गेलेला आहे, म्हणजे भेटलेला आहे आणि चारशे पाच त्या विद्यार्थ्याचा स्कोर होता. ओके, या कॉलेजची फी साधारणतः दोन लाख वीस हजार आहे. किती? दोन लाख वीस हजार. ओके, आता हे सिद्धकला कॉलेज पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी पहिल्या राऊंडला दोन लाख शहाऐंशी हजार चारशे साठ या ऑल इंडिया रँकला गेलेला आहे आणि या ठिकाणी देखील पंधरा सीट्स आहेत. ओके, लक्षात. यानंतर पुढचं कॉलेज आहे चौदा नंबरचं, एकतीस एकवीस कॉलेजचा कोड आहे संगम सेवाभावी आयुर्वेदिक कॉलेज, जे की संगमनेरचं आहे, म्हणजेच अहमदनगरचं कॉलेज आहे. या कॉलेजचा पंच्याऐंशी टक्क्याचा पहिल्या राऊंडचा ऑल इंडिया रँक काय आहे दोन लाख सहा हजार एकशे सहा आणि या विद्यार्थ्याला स्कोर होता चारशे दोन. या कॉलेजची फीस देखील दोन लाख बावीस हजार आहे, दोन लाख बावीस हजार. आणि हे कॉलेज पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी पहिल्या राऊंडला तीन लाख एक हजार नऊशे अठ्ठ्याण्णव या ऑल इंडिया रँकला गेलेला आहे आणि या ठिकाणी नऊ जागा आहेत. रँक मध्ये तुम्ही डिफरन्स स्वतः पहा गाईज. वाटलंच तर मी तुम्हाला ऑप्शन फॉर्म सुरू होण्याच्या अगोदर हे पंधरा कॉलेजचे मी तुम्हाला शेअर करेल टॉप कॉलेजचं, जर तुम्ही तीनशे पन्नासच्या पुढच्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं असेल तर. ओके, यानंतर पंधरा नंबरचं म्हणजे शेवटचं कॉलेज काय आहे, एकतीस अठ्ठावन्न कॉलेजचा कोड आहे एल आर पी आयुर्वेदिक कॉलेज जे की सांगलीचं कॉलेज आहे. या कॉलेजचा पहिल्या राऊंडचा पंच्याऐंशी टक्क्याचा ऑल इंडिया रँक काय आहे दोन लाख आठ हजार आठशे सत्त्याण्णव ही ऑल इंडिया रँक आहे. त्या विद्यार्थ्याचा स्कोर चारशे एक आहे. ओके, आणि या कॉलेजची फी साधारणतः दोन लाख आहे आणि हे कॉलेज पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा पहिल्या राऊंडला तीन लाख तेरा हजार दोनशे सतरा या ऑल इंडिया रँकला गेलेलं आहे आणि या ठिकाणी देखील पंधरा सीट्स आहेत. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता सगळ्यात शेवटचं कॉलेज जे की पहिल्या राऊंडला आलेलं नाहीये ते कॉलेज आहे बत्तीस सत्तावन्न कॉलेजचा कोड आहे ज्युपिटर आयुर्वेदिक कॉलेज, जी की नागपूरचं आहे. हे कॉलेज पहिल्या राऊंडला आलं नाही आणि सेकंड राऊंडला जर आलं तर या ठिकाणी तुम्हाला पाच जागा भेटतील. हे कॉलेज सोडू नका. चाळीस जागा आहे त्या कॉलेजला, पण कॉलेज टॉपचं आहे आणि या कॉलेजची फीस दीड लाख आहे. जर कॉलेज आलं तर ऍड करा. पहिल्या राऊंडला हे कॉलेज आलं नव्हतं. आलं लक्षात? आपण काय डिस्कस केलेलं आहे आजच्या व्हिडिओमध्ये? आपण काय पाहिलेलं आहे? पंधरा टक्के all India quota B M S B H M S चा आपण कट ऑफ पाहिलेला आहे. ते देखील टॉप पंधरा कॉलेजचा कट ऑफ पाहिलेला आहे आणि तो कट ऑफ आपण पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटा पहिल्या राऊंडच्या कट ऑफ सोबत आपण डिस्कस केलेला आहे. यामध्ये डिफरन्स किती आलेला आहे तुम्ही स्वतः पाहिलेला आहे. ओके, शेवटचं पहा गाईज, नोट काय आहे? पंधरा टक्के all India quota seat fix करून, पंधरा टक्क्याची सीट फिक्स करून तुम्ही पंच्याऐंशी टक्क्याची शेवटपर्यंत काउन्सिलिंग करू शकता. काही प्रॉब्लेम नाहीये. पण एक अडचण आहे, जर तुम्हाला पंच्याऐंशी टक्क्यामध्ये सेमी गव्हर्नमेंट किंवा गव्हर्नमेंट कॉलेज भेटलं तर इकडचं कॉलेज सोडण्यासाठी तुम्हाला तुमचे पन्नास हजार जप्त होतात आणि तुम्ही जी कॉलेजची फीस भरलेली असते ते तुम्हाला वापस नाही भेटणार, पण तुमचे डॉक्युमेंट्स तुम्हाला भेटतात. आलं लक्षात? एकच दिवस शिल्लक राहिलेला आहे, तर तुम्ही लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करून घ्या ज्या विद्यार्थ्यांना हे कॉलेज पाहिजे. आणि आता सांगतो तुम्हाला गाईज, जास्त कट ऑफ खाली येणार नाही आणि तिसऱ्या राऊंड पर्यंत जर तुम्ही थांबत असाल तर तिसऱ्या राऊंड पर्यंत या सर्व कॉलेजच्या सीट्स फुल होतात. त्यामुळे पंधरा टक्के रजिस्ट्रेशन करा आणि टॉपचे पंधरा कॉलेजमधलं कोणतंही कॉलेज मिळवा. पंधरा टक्क्यामध्ये तुम्हाला हे कॉलेज भेटतील, पण पंच्याऐंशी टक्क्यामध्ये तुम्हाला चान्स नाहीयेत. तुम्ही वेट करायचं म्हणतात तिसऱ्या चौथ्या राऊंड नंतर, तर त्यावेळेस तुम्हाला सीट्स राहणार नाहीयेत. आता सांगतो पंच्याऐंशी टक्क्यामध्ये. त्यामुळे पंधरा टक्क्याची सीट घ्या आणि मोकळे व्हा. आलं लक्षात? समोर तुम्हाला यामध्ये जर तुम्हाला काही क्युरीज वगैरे असतील, काही विचारायचं असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. इन केस कॉल उचलण्यात येत नसेल तर मेसेज करा, मेसेज केल्यानंतर मी तुम्हाला कॉल करेल. ओके, आणि जर तुम्हाला काही विचारायचं असेल, जर तुम्हाला काही विचारायचं असेल कोणतं कॉलेज भेटेल पंधरा टक्क्यामध्ये पंच्याऐंशी टक्क्यामध्ये, तर कॉलेजचे नावं सांगा मला, मी तुम्हाला ते सांगेल की तुमचे चान्सेस आहेत का नाही, त्याचा cut off, all India rank, त्याची एस एम एल पहिल्या राऊंडची काय आलेली आहे, आपण पीडीएफ त्याची तयार केलेली आहे. लक्षात? काय अडचण वगैरे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा. ओके, या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही समजत नसेल, काय अडचण वगैरे असेल तर मला कॉल करा. Bye guys.